नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सिमला मिरचीची भाजी, पण ती पीठ पेरून बघणार आहोत. तर आपण त्याच्यासाठी इथे मी 4-1 simla mirchi घेतल्यात. तुम्हाला जेवढी भाजी करायची असेल त्या अंदाजाने घ्या. आणि 2 मोठे कांदे चिरून घेतलेत बारीक. पॅन ठेवलाय, तेल तापत ठेवलंय. डाळीचं पीठ घेतलंय, कारण आता पीठ पेरून म्हटल्यावरती डाळीचं पीठ पाहिजेच. मी मोहरी घालते, जिरं, हिंग आणि हळद आहे. कांदा घालूया त्याच्यावरती. मीठ घालते. तर हा कांदा मऊ होऊ देऊ आपण जरा, त्यासाठी मी झाकण ठेवते त्याच्यावर. गॅस बारीक केलाय. आपला कांदा बऱ्यापैकी मऊ झालाय. त्याच्यामध्ये simla mirchi घालूया. मीठ आपण अगोदरच घातलंय. लाल तिखट थोडं जास्त घातलंय, कारण आपलं पीठ पण पडणार आहे, त्या हिशोबाने तेवढं लागेलच. आता परत आपण याला मिरची थोडीशी आपली मऊ व्हायला पाहिजे, म्हणून आपण परत झाकण ठेवून त्याला चांगली वाफ येऊ देऊ.
आता आपली मिरची पण बऱ्यापैकी मऊ झाली आहे. आता आपण चण्याचं पीठ घालूया. तुम्हाला पीठ जास्त आवडत असेल, म्हणजे असं पिठल्यासारखं जास्त, तर जास्त पीठ घाला, नाहीतर थोडं तरी पीठ दिसलं पाहिजे एवढं पीठ घालायचं. आपण हे घालून टाकू एवढं पीठ. साधारण हे 4 चमचे घेतलं होतं आणि 4-5 simla mirchi होत्या त्या. ही भाजी तेल खूप पिते, तर आपल्याला परत परत तेल टाकायला नको. आपण याच्यावरती पाण्याचा हपका मारूया जरा, म्हणजे त्याच्यामध्ये आपलं पीठ जे आहे ते शिजेल. हे पाण्याचा आपण सपका मारू असं, आणि त्याला चांगली अशी दणदणीत वाफ येऊ देऊ. इथे आपली मस्त simla mirchi छान झाली बघा, पीठ पण छान शिजलंय. आता आपण हिला प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केलाय. इथे आपले simla mirchi pith perun तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही करून बघा, खूप छान लागते. दही भाताबरोबर स्पेशली खूपच सुंदर लागते ही. तर तुम्ही ही करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच अजूनपर्यंत आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन येईल तिथे ते वाजवा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी टाकल्या की तुम्हाला पहिले त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तसंच आपण परत भेटू पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.